नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण भाजी बघणार आहोत, ती पण मस्त. तर आता चालू आहेत पावसाळ्याचे दिवस, तर ही भाजी आहे तांदूळची. तर काही ठिकाणी याला तांदूळचा, काही ठिकाणी चवळीची भाजी बोलतात, तर आमच्याकडे याला तांदूळची भाजी बोलतात. तर मस्त पावसाच्या दिवसात ही भाजी मस्त उगवून येते. तर मी कढई घेतली, कढईमध्ये लसूण तेल ओतलं आणि तेलामध्ये थोडासा लसूण घ्यायचा, मिरची आणि जिरे टाकायचे आणि ते मस्त ते लालसर होईपर्यंत लसूण भाजून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपण ही नीट केलेली तांदळाची भाजी घालून घ्यायची आहे. आणि ही भाजी खायला एक नंबर लागते, तुम्हीसुद्धा खाल्लेली असेल, फक्त प्रत्येक भागात त्याची नावं वेगळे आहेत. मी व्हिडिओसुद्धा टाकलेला होता म्हणून तर की ह्या भाजीला तुमच्याकडे काय बोलतात म्हणून, तर आमच्याकडे तांदळाची भाजी बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात असं. तर ही भाजी काही लावावी वगैरे लागत नाही, तरी पावसाळ्याच्या दिवसात ना भरपूर शेतात येतात आणि खायलासुद्धा खूप लागते. मला ना सगळ्या भाजीत म्हटलं तर मेथीच्या भाजीपेक्षासुद्धा ही भाजी खूप आवडते आणि मी गावी आहे त्यामुळे ही भाजी मला खूप सारखी भेटत आहे, कोणीतरी देत आहे किंवा शेतात वगैरे आहे आमच्या. आणि ह्याला काही बी वगैरे टाकावं लागत नाही, ही भाजी मनानेच येते आणि खायलासुद्धा चवीला खूप छान लागते. आणि आपल्या शहराच्या ठिकाणी, मुंबईच्या ठिकाणी वगैरे आपल्याला भेटत नाही ही भाजी, आणि भेटली तर ती खूप महाग असते आणि जशी आपल्या शेतात जी जशी भेटते ना तशी भेटत नाही. तिकडे येईपर्यंत ही भाजी शक्यतो खराब असते किंवा अशी आतून नासलेली वगैरे भेटते, दुसऱ्या भाज्यांसारखी ही जास्त टिकत नाही. पण इथे एवढी छान अशी टवटवीत मोठी मोठी पानं फुललेली भाजी आपल्याला रानातून आणले की लगेच साफ करायची आणि ती मस्त बनवायची. तर ही अशी भाजी मी बनवते आणि ह्याच्यात कूट वगैरे काहीच टाकत नाही, फक्त मिरची, लसूण आणि जिरे टाकायचे आणि मीठ टाकायचे. तर तुमच्याकडे ही भाजी कशी बनवतात की काही वेगळी पद्धत आहे की पातळ बनवतात, मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि कमेंट्स आणि शेअर करायला खरंच विसरू नका. तर ही भाजी आमच्याकडे अशीच बनवली जाते. तुमची काही नवीन पद्धत असेल तर नक्की मला कमेंट्स करून सांगा, मी त्या पद्धतीने नक्की बनवून बघेन आणि कशी लागते हे सुद्धा मी ती नक्की बघेन. ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा, खूप छान लागते. आणि मस्त बघा मी मीठ वगैरे टाकलेलं आहे, पाणी सुटलेलं आहे आणि आपली भाजी बघितली तुम्ही कढई भरून झालेली होती आणि त्याच्यानंतर शिजून बघा फक्त ती केवढीशी झालेली आहे. बघा भरलेली कढई पूर्ण तळाला केवढीशी भाजी झालेली आहे. तर ही अशी कमी भाजी होती शिजून, पण खूप छान लागते. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि ही आपल्या रानातली आहे त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर केली. भाजीसुद्धा खूप टवटवीत होती, बघितली ना.